रामकृष्ण हरी. सर्वांना पितृ पंधरवड्याच्या लाख लाख शुभेच्छा. काही भागामध्ये पितृ पंधरवडा म्हणतात, काही भागामध्ये म्हाळाचा पंधरवडा म्हणतात. म्हाळाचा पंधरवडा म्हटलं काय आणि पितृ पंधरवडा म्हटलं काय, एकच आहे. या पंधरा दिवसामध्ये पितरांच्यासाठी श्राद्धविधी केल्या जातात. मला बऱ्याच लोकांचे प्रश्न फोन आले की महाराज, आमच्या वडिलांची तिथी माहिती नाही, तारीख माहिती नाही, आम्ही केव्हा शांती करायची. काहींचा प्रश्न असा आला, आमच्या आईची तारीख माहिती नाही. आता ज्यांना तारखी माहिती नाहीत त्यांच्यासाठी शास्त्राने एक दिवस नेमलेला आहे. तो दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या. आणि तो दिवस एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवारी येत आहे. त्या दिवशी आपण साध्या आणि सोप्या प्रकारे पितृ तृप्त होतील असा विधी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला जास्त खर्चही येणार नाही आणि सुलभरित्या पितृ तृप्त होतील आणि तुम्हाला आनंदाने आशीर्वाद देतील असा एक छोटासा विधी आपण सर्व पितृ अमावस्याला म्हणजे रविवारी करायचा आहे. रविवारी काय विधी करायचा आहे तर पितरांसाठी जो नैवेद्य दिला जातो तो सकाळी बाराच्या आत दिला जातो. सकाळच्या प्रहरी भात बनवायचा आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, असा भात बनवायचा. त्याचे पाच, सात, नऊ किंवा अकरा असे लाडू करायचे आहेत, गोळे करायचे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या घरावरती, आड्यावरती किंबहुना आपण बिल्डिंगमध्ये राहत असेल, बंगल्यात राहत असेल तर वरती जिथं आपणाला ठेवण्याची जागा असेल त्या ठिकाणी केळीचं पान घ्यायचं आहे. केळीच्या पानावरती ते लाडू ठेवायचे आहेत. थोड्याशा दुर्वा म्हणजे आपण गणपतीला वाहतो, काही भागामध्ये त्याला दुर्वा म्हणतात, काही भागामध्ये त्याला हराळे म्हणतात. असे अकरा कांड्या घेऊन त्याची पेंडी करून ती पेंडी त्या केळीच्या पानाच्या खाली ठेवायचे. त्याच्यावरती तो नैवेद्य केळीवरती ठेवलेला लाडवाचा नैवेद्य ठेवायचा आहे. आपण दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे, पाणी नैवेद्य दाखवायचा आहे पाणी घेऊन, आणि पितृदेवांना प्रार्थना करायचे, हे पितृदेवांनो, हा तुमचा नैवेद्य, हे तुमचं जेवण तुम्ही स्वीकारून, तुम्ही जेवण जेवून तृप्त होऊन आमच्या सर्व कुटुंबाला आशीर्वाद द्यायचा आहे, आमचं कुटुंब सुखात ठेवायचं आहे, असा आशीर्वाद पितरांकडून घ्यायचा आहे. हा नैवेद्य बाराच्या आतमध्ये रविवारी पितरांना द्यायचा आहे. ही मात्र सर्वांनी लक्षात ठेवा. पितृदेवतेने आपल्या सर्व पितरांनी तुमच्यावरती आशीर्वाद ठेवावा, तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, निरोगी व्हावं, एवढेच सर्वांच्या पितरांना प्रार्थना करून मी याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.